नमस्कार, vidharbha nandanमध्ये आपले स्वागत आहे. ग्रामपंचायत कार्यालय मोरगाव, पंचायत समिती मौदा, जिल्हा परिषद नागपूर अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवमुंड्री येथील शाळेच्या गेट समोरील अतिक्रमण हटवण्याबाबत शाळा व्यवस्थापन समिती देवमुंड्री व मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा देवमुंड्री यांची तक्रार क्रमांक एकशे त्रेचाळीस दिनांक अकरा पाच दोन हजार चोवीस नुसार, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समिती देवमुंड्री व मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा देवमुंड्री यांचे तक्रारपत्र क्रमांक दोन दिनांक पाच सात दोन हजार चोवीस नुसार, तसेच श्री स्वप्नीलजी श्रावणकर सभापती पंचायत समिती मौदा यांच्या दिनांक आठ सात दोन हजार चोवीसच्या मौखिक सूचनेनुसार अतिक्रमणकर्ते राजेंद्र किसनलाल बुधावणे राहणार देवमुंड्री यांना कळविण्यात आलेले होते की जिल्हा परिषद शाळा देवमुंड्रीच्या गेट समोर त्यांनी रस्त्यावर अनधिकृतपणे गाय, बकऱ्या, लोखंडी बेंचेस, पूजेचे साहित्याचे दुकान व रेती असल्याने शाळेतील विद्यार्थ्यांना येताना जाताना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्याचप्रमाणे रस्त्यावर गाय बकऱ्या बांधत असल्याने गाय किंवा बकरीने सिंग किंवा पाय शाळेतील विद्यार्थ्यांना मारले तर शाळेतील मुलांना दुखापत होऊन त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो असे गंभीरपणे सुचवले व बकरीचे मलमूत्र शाळेच्या गेट समोर व गेटच्या आत शाळेच्या पटांगणात पावसाच्या पाण्यामुळे सरळ वाहून येते, त्यामुळे मुलांच्या आरोग्यास धोका व विविध आजार होण्याची दाट शक्यता असल्याचे वर्तविले होते. या संदर्भात सात दिवसाच्या आत जिल्हा परिषद शाळेच्या गेट समोरील अतिक्रमण त्वरित काढण्यात यावे, अन्यथा आपणास शासकीय व फौजदारी कारवाई करण्यात येईल अशी नोटीस मागील नऊ जुलैला बजावली होती. परंतु अद्याप सात दिवसाचा काळ लोटल्यानंतरही अवैध अतिक्रमणकर्ते राजेंद्र किसनलाल बुधावणे यांच्याकडून कार्यालयीन आदेशाचे पालन केले गेले नाही व शासकीय आदेशाची अवहेलना केल्यामुळे ग्रामपंचायतकडून अतिक्रमण कर्त्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्याची पाळी आलेली आहे. सरपंच श्री नंदलाल पाटील व सचिव एन व्ही मडावी ग्रामपंचायत मोरगाव यांच्याकडून नोटीस बनाम यांच्यावर फौजदारी खटला तात्काळ दाखल करावा याकरिता ग्रामपंचायतमध्ये फौजदारी खटला दाखल करण्याचा ठराव घेऊन गैरअर्जदार राजेंद्र बुधावणे यांच्यावर पोलीस कारवाई करून शिस्तीने ग्रामपंचायतने त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये अतिक्रमण काढून विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होत असलेला प्रादुर्भाव थांबवून परिसरात पसरलेली घाण स्वच्छ करावी व नागरिकांच्या आरोग्याची खबर घ्यावी अशी तक्रार शाळा समितीचे अध्यक्ष चंद्रकांत राखडे, सौ नलू देवतारे, रत्नदीप गजभिये, अरविंद देवगडे, सौ माधुरी मोहतुरे, सौ अनिता धुर्वे, सौ विद्या पटले, सौ अश्विनी देवतारे, प्रतिमा कुथे, योगेश्वर रावणकर सह संपूर्ण गावकऱ्यांनी केलेली आहे व शाळेच्या आवाराचे सुशोभीकरण करण्यात यावे व गुरांचा कोठा बनविण्यात आलेले जिल्हा परिषद शाळेच्या गेटसमोरील परिसर अतिक्रमणमुक्त करून शाळा समिती अध्यक्ष व नागरिकांनी केलेली मागणी ग्रामपंचायतीने जातीने लक्ष घालून वारंवार केल्या जात असलेल्या नागरिकांकडून व शाळा समितीकडून तक्रारींना तात्काळ सोडवावे व दुर्लक्ष करून पावसामुळे पसरणारी रोगराई थांबवावी अन्यथा ग्रामपंचायत सर्वस्वी जबाबदार राहणार आहे. लहान मुलांना कुठल्या प्रकारचे डेंग्यूचे आजार पसरल्यास अथवा साथीच्या आजाराची लागण झाल्यास सर्वस्वी ग्रामपंचायत जबाबदार असल्याचे गृहीत धरलेले आहे. ग्रामपंचायतीला वारंवार तक्रार करूनही याकडे कानाडोळा करीत असल्याचे तक्रारीत म्हटले आहे. व ग्रामपंचायतचे सरपंच कशासाठी असतात? रोगराईचे वातावरण पसरवण्यासाठी की गाव स्वच्छ करण्यासाठी, असे अनेक प्रश्न नागरिकांनी इथे उत्पन्न केलेले आहेत. कारण गावातील अतिक्रमण ग्रामपंचायतीने काढायचे असते असे त्यांच्या नियमावलीत असताना सुद्धा ग्रामपंचायत का गप्प बसलेली आहे? यामागे त्यांची काही साठगाठ तर नाही, असा सुद्धा प्रश्न उभा केला जात आहे. तर ग्रामपंचायत ही नावापुरतीच उरलेली असून या विभागातील जिल्हा परिषद सदस्य तसेच पंचायत समिती सदस्य हे सुद्धा नावापुरतेच ठरलेले आहेत. यांच्याकडे तक्रार केली असता ते उडवा उडवीचे उत्तर देतात, यांना कामाचे भान उरलेले नाही असे कडाडून आरोप गावामध्ये केले जात आहेत. त्याचप्रमाणे खंड विकास अधिकारी तथा पंचायत समिती सभापती यांच्याकडे लेखी तक्रार केली असता त्यांना विद्यार्थ्यांच्या आरोग्याचे व भवितव्याचे काही लेणे नसल्यासारखे दुर्लक्ष केले जात आहे. आणि अतिक्रमण करणारा राजेंद्र किसनलाल बुधावणे मुक्काम देवमुंड्री याच्यावर कसलीच कारवाई झालेली नाही. त्याच्यावर कारवाई होऊन तो अतिक्रमण काढण्यात यावा, कारण त्या ठिकाणी नेहमी जनावरे बांधलेली असतात आणि त्याची दुर्गंधी शाळेच्या पटांगणापर्यंत येत असते, विद्यार्थ्यांच्या वर्गखोल्यांमध्ये दरवळत असते. त्यामुळे ही गंदगी विद्यार्थ्यांच्या प्रकृतीसाठी हानिकारक असून याला जबाबदार कोण असा मोठा विचार गावकऱ्यांना पडले.